संदीप भाऊ काय बघत होता? ती ट्रॉफिक होय. अरे बापरे, ही ट्रॉफिक होय, लय गर्दी झाली राव रोडनी.
इकडे इकडे घ्यायचं.
कुठं घ्यायचं? चालायचं जाऊ मंदिराचं दर- सगळी गर्दीच गर्दी.
पड जरा.
नको इथून जाऊ ना तिथं, तिथं किती मस्त वातावरण आहे. उरका टपकन. तर आज अं, आम्ही आलेलो आहे देवाला चाललो. तर देवाला चाललो संदीप भाऊ. तर आज आपल्याला जायचंय मायंबाला.
बोला ना. हा,
तर अं, विषय असा आहे की काय आहे नेमकं आज कशामुळे जायचं आणि काय?
आज आमोशा आहे.
हा आमुष आहे ना अजून?
हा, आज आमोशा असल्यामुळं मायंबाला मढीला यात्रा असते.
हा आणि तर चला मग आता आम्ही चाललो. कुठं जायचं आपल्याला? अं, मच्छिंद्रनाथाला जायचंय मायंबावर. तर बघू आज अं, आदेश म्हणतात असं सगळे जण चालले, तर भरपूर जण चालले, तर आपण बी जायचंय आपल्या ऐकून तर आज फक्त आमुष्याचे लोक बघा आणि गर्दी बघा. हे अख्खे पूर्ण अं, देवासाठी आले. तर आज आमुष्याची किती गर्दी आज बघा, नुसती गर्दीच गर्दी. आदेश फक्त
गाड्या
तर आदेश अशी गोष्ट आहे आणि गाड्या आणि गर्दी आमुष्याची. आता कुठं लावायची? इकडेच गाड्या इतके दिसायला लागल्या. हा एवढ्या गाड्या बघून आता गाडी कुठं लावायची आपली? तर अं, आप-
कोचाटा इलाक्यात, कोचाटा इलाक्यात जायचं आम्हाला आता. कोचाट इलाका.
हा हळूहळू फक्त जाम चला आता. इथूनच पार्किंग सुरू झाली रोडच्या कडेने म्हणल्यावर किती गर्दी. सावकाश. तर इकडे मंदिराकडे जायचंय वर आणि इकडं तर ट्रॉफिक फुल झाली. दो दोन दोन ठिकाणाहून रोड आहे, पण आता आपण इकडूनच जाऊ. इकडून गर्दी कमी, इकडूनच दर्शन घ्यायचंय. वरून दर्शन होणारच नाही संदीप भाऊ. इकडंच एवढी गर्दी, खालून सोपं आहे. चला संदीप भाऊ चला, कवर बी गर्दी होणार आहे आता. सगळी गर्दीच गर्दी.
पड जरा.
नको इथून जाऊ ना तिथं, तिथं किती मस्त वातावरण आहे. आणि ह्या झाडातून वर जायचं ना.
लयच भारी लोकेशन आहे, हिरवळ आणि ते एकदम मस्त वाटतंय. पाऊस काळाचं खरंच यायला यायलाच पाहिजे.
फोटो काढू मस्त पैकी.
चला ना,
मोबाईल मध्ये काढू काय?
चला चला
हाँ, यहाँ गाड्या उभी कर दी भी की आणि मस्त आपलं यहाँ का दर्शन करने वगैरह आणि लगे ऊपर का
ए, यार, किती ना कांगो पुढे
चला.
आम्ही इकडं मग ते मच्छिंद्र नाथाच्या इथं डायरेक्ट चढून गेलो.
तर इथं पोरं वॉटरफॉलवर आंघोळ करतात. तर हे गर्भागिरी पर्वत वॉटरफॉल आणि इथंच आंघोळ्यासाठी गेले. तर इतक्या लांब गेलेत ना, तिकडूनच यायला रोड आहे डायरेक्ट. संदीप
खाली पण मंदिर आहे बरं का.
धबधबा आहे तिथं. चला चलायचं, जाऊ मंदिराचं दर्शन घेऊन. लय पुढं पुढं जाते तिकडं, भारी लोकेशन आहे, पण लयच पुढं जाते दरी असल्यामुळं.
चल.
चलायचं, चला जाऊ मंदिराकडं. तर वर जायचंय मंदिरावर पार. चला झाडातून <laughs> पाय पाय आता कटाळे आले नाही होईन. चला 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 पटकन आता.
नाही चल.
संदीप भाऊ चला फास्ट, पाऊस यायला लागलाय. बरंच जायचं लांब. समोर बघा कुठे आहे मंदिर.
पहिले नव्हती इथं काही.
चला पलीकडून पायऱ्या आहेत ना, चला. असं मस्त वातावरण आहे.
गाड्या मोकळ्या करा.
संदीप संदीप लईच पळतोय बुवा. चला चप्पल काय नाही पुढं ठेवू पायऱ्या कुठंतरी, इथं ठेवायची काय गरज आहे.
हो, चलतच राहा बाया म्हणायचं.
आई पायऱ्या थांब थांब, हे झाडा थांबून कुठंतरी.
आयला भिजतो ना का?
तर पाऊस यायला लागला ना, पाऊस आला त्या झाडात थांबून नाही, त्या मंदिरापाशी थांबू. तर तसं जायला लागलो तर वर वर तसा तसा पाऊस सुरू झाला. आता थोडी झाड आहेत, पाऊस लागणार नाही, कुठं बी बसता येईल.
घे दोस्त ती.
संदीप भाऊ काय बघत होता? ती ट्रॉफिक होय. अरे बापरे, ही ट्रॉफिक होय, लय गर्दी झाली राव रोडनी, सगळी ट्रॉफिकच झाली. लोकेशन भारीच आहे ना हे, घाटातून आलेला रोड किती मस्त आहे, असा जिकून हा किती मस्त आहे, भारी वाटतंय ना वा- वातावरण एकच नंबर.
तिकडं दिसतंय मंदिर.
हा
मंदिर इकडं.
चलायचं वर, चला मंदिराकडे जाऊ.
हम्म इकडं जायचंय ना.
हा हा
इकडून असं
कसं भारी वाटतंय का वातावरण. चला वर आता मंदिराकडे जाऊ. चला आता
प्रसाद प्रसाद घ्यायचं का नाही?
घ्या काहीतरी घ्या ना.
इकडे इकडे घ्यायचं इकडे यायचं.
कुठं घ्यायचं? बर
इकडे इकडे
राहू का? ओके
चार वाजायला घरी, पाच वाजायला घरी.
संदीप चालायचं बघा आता, लय गर्दी झाली, पाऊस बी यायला लागला वरून बघ.
चला तिकडं मढीला जाऊन तसं जाऊ वृद्धेश्वर नंतर.
चला
तिकडे गेलो, तिकडून तिकडून जाऊन आलो मी. मामाकडे पण चला.
चला
तुझा मोबाईल चालू आहे ना नुसतं. चल चल. ए
चला चला पटकन आता चालायचं बघा जरा. चल आलो लगेच पळत मी. चला फास्ट चला आता लवकर उरकतं घेतो. अजून आताशी मच्छिंद्रनाथाचं दर्शन झालंय आणि अजून कानिपनाथाचं दर्शन राहिलंय आणि अजून कोणचं वृद्धेश्वरला जायचंय का? मग अजून दोन ठिकाणी जायचं. आता किती वाजल्यात पाहिले का? पाच. अरे बापरे, दुपारी दोन वाजता आपण निघलो होतो ना, दोन का अडीच वाजले होत्या घरी आणि पाच वाजले तिथं. तर चाललो तसं बाहेर नाही. चल फास्ट.
चल ना, तुमची शेट वाट बघतो. चला फास्ट तुम्हीच. तू आता फास्ट फास्ट फास्ट.
होय.
पडलं की पडलं.
तेच ना मग.
दगड आहेत पुन्हा, माती नाही.
हा. माती नाही.
संदीप भाऊ निस्ते पळते फास्ट. चला पळा.
वा वाटायला लागला.
चला जाऊ वृद्धेश्वरचं बी दर्शन घेऊ, नका काळजी करू. संदीप भाऊ लय पळत येत. आलो बुवा. चला पटकन, इथं सटका ना पाण्यात. पाणी बघा बघ.
किती पाणी घ्या आता लय मित्र.
चला पटा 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 पटा. प्रवास बघा, फार वरून आलो खाली आतापर्यंत आणि आता चाललो संदीप भाऊची गडबडी जायची. मंदिर बघा वर आहे फार.